SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके आणि युवा नेते नानाजी लोंढे यांच्या दिनदर्शिका 2025चे प्रकाशन साईचरणी लीन होत करण्यात आले प्रकाशन. सविस्तर वृत्त असे, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके आणि युवा नेते नानाजी लोंढे यांच्या सामान्य नागरिकांसाठी सामान्य दिनचर्येसाठी दिनदर्शिका 2025चे प्रकाशन काल सायंकाळी साईबाबांच्या चरणी अर्पण करून करण्यात आले. या प्रसंगी मनोभावे साईबाबांची आरती घेण्यात आली. दरम्यान यावेळी बोलताना राजेश खताळे यांनी या कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती दिली.
आयोजन समिती 2025 प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो की आरतीला थोडासा उशीर झाला, पण जी माणसं समाजासाठी दिवस रात्र राबत असतात त्यांच्यासाठी थोडंसं थांबलं तर त्यामध्ये वावगं काही नसतं. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आमचे मार्गदर्शक आणि आपल्या समाजाचे मी खऱ्या अर्थानं मानबिंदू म्हणणार आहे, कारण सगळ्यांना सोबत घेऊन जेव्हा एखादी व्यक्ती पुढे जात असते अशा व्यक्तीसाठी निश्चितपणे सगळेजण मनापासून उभे राहत असतात. आणि आपल्या परिसरातील म्हणण्यापेक्षा आपल्या नाशिक जिल्ह्यात श्री प्रकाशजी लोंढे साहेब यांचं मी प्रथमतः मंदिराच्या वतीने स्वागत करतो. त्याचसोबत आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शिका, त्याचसोबत आमच्या आईसाहेब सौ श्रीमती उषाताई शेळके यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. नेहमीच आपल्या पालखीसाठी आणि मंदिरासाठी जो अगदी शब्द दिला की तो पूर्ण करत असतो असे आमच्या सगळ्यांचा लाडका श्री धीरजभाऊ शेळके यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर उपस्थित सर्व आमच्या PL ग्रुपचे सर्व सक्रिय कार्यकर्ते, सभासद, पदाधिकारी आणि त्याचबरोबर शशीभाऊ निर्मळ यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. खरं आपल्या सगळ्यांशी हितगुज करण्याचं एक निमित्त नव्या वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि हे सगळं नवीन वर्ष आपल्या सगळ्यांना आनंदाचं, सुखसमृद्धीचं, समाधानाचं जावं आणि त्याचबरोबर भरभराटीचं जावं अशी एक चांगली अपेक्षा बाबांच्या चरणी व्यक्त करण्यासाठी आज खऱ्या अर्थाने सन्माननीय प्रकाशजी लोंढे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आणि सोबतच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दरवर्षी धीरज भाऊंच्या वतीने सुंदर अशी दिनदर्शिका आपल्या सगळ्यांसाठी दिली जाते आणि माझ्या मताने साहेबांच्या वतीने आणि भाऊंच्या वतीने दिली जाते आणि माझ्या मताने आपल्या अनेकांच्या घरांच्या भिंतीवरती ती दिनदर्शिका वर्षभर या ठिकाणी असते आणि त्यातनं अनेक सण उत्सव समारंभ वेळा बघून आपण अनेक कार्यक्रम या ठिकाणी करत असतो. यावर्षी खरं तर कौतुक असं आहे की दिनदर्शिकेला फार सुंदर या ठिकाणी टायटल दिलेलं आहे सामाजिक दिनदर्शिका जी सामान्य माणसाच्या दिनचर्या किंवा सामान्य माणसाचं वेळापत्रक ठरवेल किंवा त्याला आपलं वेळापत्रक ठरवताना मदत करेल अशी सुंदर अशी दिनदर्शिका या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. आपण आधी त्या दिनदर्शिकेचं साहेब उद्घाटन करूया, त्यानंतर साहेब आपल्याशी हितगुज साधतील. कसं करायचं आधी उद्घाटन.
तर रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त करीत या दिनदर्शिकेसाठी शुभेच्छा दिल्यात.
सर्वांना लाख लाख शुभेच्छा. मला ह्या परिवाराचा सार्थ अभिमान आहे की गेल्या वर्षाचं फक्त जरी कॅलेंडर बदललं असेल, परंतु सेवा करण्याची पद्धत आमची बदलली नाही, तुमच्याशी हितगुज करण्याची पद्धत आमची बदलली नाही. तुमचं आमच्यावर जे ऋण आहे वर्षानुवर्ष, ते ऋण फेडण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारलेलीच आहे. जिथं जिथे शक्य होईल ते दिनदर्शिका एक निमित्त मात्र आहे, परंतु शाहीचरणी लीन होत असताना ज्या दरवर्षी साई पालख्या निघत असतात त्यामध्ये सर्व भक्तगण लीन होत असतो आणि ती आपली श्रद्धा ज्या शाहीचरणी अर्पण केली आहे ते कायम तुमच्यासाठी जर सेवेकरी तुम्हाला पाहिजे असतील तर आगामी काळ हा अतिशय सुंदर काळ आहे. आणि हे कायम सेवेकरी नुसतं वाडेकर बोलून चालत नाही. कोणी मॅन पॉवर, कोणी मसल पॉवर, कोणी माइंड पॉवर, कोणाची मनी पॉवर, भविष्यात मताचा वेगळा विचार करणार आहे आपण. आणि हे सर्व साईचरणी अर्पण करायचं असतं. गेल्या वर्षाच्या कालावधीमध्ये कळत न कळत भावनेच्या भरात आपल्याकडे काही चुका झाल्या असेल त्याची साईचरणी माफी मागायची असते, दिलगिरी व्यक्त करायची असते. जे चांगलं काम केलं असेल त्यापेक्षा गतिमान पद्धतीनं काम कसं होईल असा संकल्प आपण करायचा असतो. आणि संकल्प आम्ही केलेला आहे की आम्ही लोकप्रतिनिधी असलो काय नसलो काय, तुमच्या जीवावर तुमच्या ताकदीवर आम्हाला या धार्मिक भावना जपण्याची संधी मिळते. जिथं जी संधी मिळते आम्ही ती सोडित नाही. आणि त्यासाठी तुमचेसुद्धा साईंचे प्रभूंचे आशीर्वाद आहेत तसे तुमचेसुद्धा आशीर्वाद हे आमच्यासोबत असावेत. आम्ही फक्त निमित्त मात्र, आम्ही तुम्हाला असं वाटतं की आम्ही खूप बलदंड कामकाज करतो, अजिबात नाही. ही तुमची ताकद आहे, तुमची हिंमत आहे, तुमचं बळ आहे. तुमच्या आम्ही ऋण फेडण्यासाठी आम्ही असे छोटे छोटे उपक्रम करतो. आमच्या अधिकाराचा, आमच्या कष्टाचा, मेहनतीचा हिस्सा तुमच्यापर्यंत वाटावा, तुमचं ऋण व्यक्त करावं, ही आमची प्रामाणिक उद्देश आहे. आज वर्षाच्या पहिल्याच टायमाला आपण आरती घेतली, दिनदर्शिका साईचर्य अर्पण केली आणि तुमच्यापर्यंत पोचावं, तुमच्याशी हितगुज करावं. हे परत एकदा सांगतो, वर्षभरात काही कळत नकळत चुका झाल्या असतील तर दिलगिरी व्यक्त करतो, परंतु ज्या चुका झाल्या असतील सांगा, आम्ही त्या कशा सुधारतील, पण मात्र तुमचे आशीर्वाद आम्हाला लागतील. हे ते कोणत्या माध्यमाचे असतील हे बोलायला मी काही इथं उभं राहिलो नाही, ते तुम्हाला सर्व कळतंय, तुम्ही सुज्ञ आहात. आणि असेच ही पालखी सोहळ्याची जयंती सोहळा असेल, विविध जाती धर्माचे सण आणि उत्सव असतील की आगामी येणारे जे धार्मिक संस्कार आपल्यावर असतील, संस्कृती असतील, परंपरा असतील, ते आपल्याला जोपासायचे आहे, आपल्याला टिकवायचे आहेत. सर्व धर्म जो झाला आहे तो कायम टिकवायचा आहे, अशा भावना व्यक्त करतो. आपण वर्षभरामध्ये म्हणजे आपली दिनदर्शिका मावशी लोक बघत असतात की आता कोणत्या दिवशी काय सण आहे, उत्सव आहे, कुठं कुठं काय काय आहे, हे सर्व अचूक मार्गदर्शक आणि अचूक माहिती ह्या दिनशीवर आहे. आपण सर्व जमलात, तुमच्या सर्वांच्या मनापासून अभिनंदन करतो. अशीच ताकद, हिंमत, बळ आमच्याबरोबर ठेवा, आशीर्वाद ठेवा. आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहोत. तुम्ही कशासाठी आम्हाला आवाज द्या, कोणत्याही कामासाठी द्या, जे आमच्या शक्य आहे आम्ही जिद्दीनं ताकदीनं तुमच्या आवाजाला प्रतिसाद देणारच असा शब्द देतो, ग्वाही देतो. आणि तुम्ही सुद्धा तंदुरुस्त राहा. नवीन वर्ष तुम्हाला सर्वांना सुखसुखाचं, भरभराटीचं, निर्विघ्न जावो अशी साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. ओम साईराम.
या कार्यक्रमाप्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, धीरजभाऊ शेळके, राजेश खताळे, विजय वाडेकर, चेतन खैरनार, मनोज आहिरे, संजय जगताप, गणेश खिराडकर, बापू सावकार, कैलास बाविस्कर, सागर नागरे यांसह सातपूर परिसरातील साई भक्त, महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी धीरज हिरे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.